Aurangabad मध्ये रहिवासी भागात एका इमारतीत बेकायदा गर्भलिंग चाचणी करणाऱ्या डॉक्टरला महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं रंगेहात पकडला आहे. Aurangabad च्या पीर बाजार भागात आरोग्य विभागाच्या टीमनं सापळा रचून छापा टाकून गर्भलिंग चाचणी करणाऱ्याला डॉक्टर सूरज सूर्यकांत राणा ह्याला आणि त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना रिक्षा चालक असलेला एजंट ह्या तिघांना उस्मानापुरा पोलीस ताब्यात पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
इथे गर्भलिंग निदान चाचणी होते असे आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली, तर त्यानुसार आम्ही सापळा रचून इथे तपासणी केली तर आम्हाला ते घडत असल्याचं आढळलं. आता त्यानुसार पुढील कारवाई सुरू आहे.
रुपये पंधरा हजार रुपये घेऊन अशा प्रकारची चाचणी, गर्भ चाचणी करून ते त्या ठिकाणी त्या संबंधित महिलेला ज पोटात असलेलं बाळ पुरुष आहे, मेल आहे की फिमेल आहे याची ती माहिती द्यायची. पुढचं काय होतं ते मला त्या ठिकाणी सांगणं योग्य नाही, परंतु त्याही पुढचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईल.
आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, Aurangabad मध्ये अशी घटना घडलेली आहे आणि ह्या घटनेनंतर आता सापळा रचून रंगेहात अटकही करण्यात आलेली आहे. डॉक्टर सूरज राणा ह्या ह्याला अटक केली आहे. मात्र हे कधीपासून हे सगळं गर्भलिंग चाचणी सुरू होती याबद्दल काही कळू शकलंय का आणि आता ह्यावरती नेमकी काय कारवाई होणार आहे?
मधुरा, या प्रकरणात आतापर्यंत डॉक्टर, त्याचे दोन असिस्टंट, एक रिक्षेवाला एजंट आणि आणखी एकाला अशा एकूण पाच जणांना ताब्यात घेतलंय. गेल्या दोन वर्षांपासून हा सगळा प्रकार सुरू होता अशी प्राथमिक माहिती मिळते. या ठिकाणी हा डॉक्टर स्वतः पेशंट आणायचा, त्यांचं गर्भलिंग निदान करायचा, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचा आणि त्यांना स्वतः घरापर्यंत सोडून द्यायचा आणि ही सगळी कामं हा डॉक्टर आणि त्याचा एजंट करायचा असं आता तपासात पुढे आलंय.
हम्म.
धक्कादायक म्हणजे हा डॉक्टर सोनोग्राफीचा डॉक्टर सुद्धा नव्हता, बी एच एम एस हा डॉक्टर होता.
हम्म.
एका डॉक्टरकडनं त्यांनी हा सगळा प्रकार शिकून घेतला. फक्त गर्भाचं लिंगाचं निदान कसं करायचं हे त्यानं शिकून घेतलं. त्यानंतर दीड लाख रुपयात त्यांनी काळ्या बाजारातनं एक सोनोग्राफी मशीन खरेदी केलं आणि त्यावर राहत्या घरी हा सगळा गोरखधंदा सुरू होता.
हम्म. हम्म. अगदी.
त्याच्यावर आरोग्य पथकाने मनपाच्या पाळत ठेवली आणि हा सगळा प्रकार उघड आणलाय खरा. मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे.
हम्म.
पुढं काय व्हायचं, खरंच यातून काही गर्भलिंग निदानानंतर काही बाळांचा मृत्यू सुद्धा झालाय का, या सगळ्यांची तपास करण्याची आता गरज आहे.
हम्म. अगदी अगदी धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीबद्दल.